नमस्कार, आज आपली टिफिन सिरीजची ही तिसरी रेसिपी आहे. आज आपण बनवत आहोत इटालियन राईस. त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. इटालियन राईस ही झटपट अशी बनणारी रेसिपी आहे. आपण ही झटपट बनवून टिफिनला देऊ शकतो. इटालियन राईससाठी जे साहित्य लागणार आहे ते आता आपण बघणार आहोत. आपण इथे 3 प्रकारच्या शिमला मिरची घेतल्या आहेत, एक कांदा घेतला आहे आणि आपण ही कोबी घेतली आहे. कोबी पूर्णपणे ऑप्शनल आहे, माझ्या मुलाला हवी होती म्हणून मी घेतली आहे. इथे आपण 1 कप बासमती राईस घेतला आहे. याचं वजनी प्रमाण आहे 200 ग्राम. आपण या कपाने मोजून घेतला आहे बासमती राईस. इथे मी हा बासमती राईस पूर्ण शिजवून घेतला आहे. शिजवताना यामध्ये मी तेल आणि थोडंसं मीठ ॲड केलं होतं आणि एक्स्ट्रा पाणी ॲड केलं होतं. तांदूळ शिजल्यानंतर यातलं पाणी आपल्याला पूर्ण ड्रेन करून घ्यायचं आहे. पाणी ड्रेन केल्यानंतर मी राईस 10 मिनटं चाळणीमध्येच ठेवून दिला होता, त्यामुळे पूर्ण मोकळा झाला आहे. अशाच प्रकारे राईस बनवून आपल्याला वापरायचा आहे. आपण 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्या आहेत. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. मूठभर कोथिंबीर आपण बारीक कापून घेतली आहे. इथे मी 2 चमचे तेल घेतलं आहे. मी हे नॉर्मल तेल घेतलं आहे, तुम्ही ऑलिव्ह ऑइल वापरलं तरी चालेल. 1 चमचा आपण बटर घेतलं आहे. चिमूटभर काळी मिरी घेतली आहे. इथे मी 50 ग्राम कॉर्न हे पाण्यामध्ये मीठ टाकून उकडवून घेतले आहेत. त्यासोबत मी हे बेबी कॉर्नही घेतलं आहे, तेही उकडवून घेतलं आहे. बेबी कॉर्न पूर्णपणे ऑप्शनल आहे, माझ्या मुलाला खायचं होतं म्हणून मी या राईसमध्ये हे ॲड करणार आहे. इथे आपण अर्धा चमचा ऑरिगॅनो, पाव चमचा चिली फ्लेक्स घेतले आहेत आणि आपल्याला चवीनुसार मीठ यूज करायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला या शिमला मिरची, एक कांदा आणि कॅबेज आपण घेतला आहे तो कापून घ्यायचा आहे. त्यासोबत आपल्याला हे बेबी कॉर्नही कापून घ्यायचं आहे. आपण इटालियन राईससाठी या तिन्ही शिमला मिरचींचा पाव पाव भाग यूज करणार आहोत आणि कॅबेजही आपण थोडासाच यूज करणार आहोत. चला तर मग हे कट करून घेऊया. आपण या शिमला मिरची कापून घेणार आहोत आणि याचा हा मधला भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. येलो शिमला मिरचीही कापून घेणार आहोत, तिचाही आपल्याला हा मधला भाग काढून घ्यायचा आहे. आता ग्रीन शिमला मिरची, सगळ्यांची सेम प्रोसेस आहे. हा मधला भाग आपल्याला काढायचा आहे. हे एक्स्ट्राचं जे दिसतं ते सगळं काढून घ्यायचं आहे.
आपण तिन्ही शिमला मिरची कापून घेतले आहेत. यातले एक एक पार्ट मी बाजूला करते आणि आपल्याला यातला फक्त पाव पाव भाग यूज करायचा आहे. सगळ्यात आधी मी या शिमला मिरचीचा हा एवढाच भाग घेणार आहे. सगळ्या शिमला मिरचीचा आपल्याला एवढेच भाग घ्यायचे आहेत. आता ते कट करून घेते मी. हे आपल्याला असं बारीक कट करून घ्यायचं आहे, म्हणजे मुलांना कळणार नाही, ते पटापट खातील. थोडं जाडसर ठेवल्यावर त्यांना ते आवडणार नाही. आता मी ही येलो शिमला मिरची घेतली आहे पावभाग, तीही त्याच पद्धतीने कट करून घेणार आहे. तीही बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायची आहे. हे दिसायला हा राईस छान दिसतो, असा कलरफुल दिसतो, मुलांना आवडतो. आता ग्रीन शिमला मिरचीही मी कट करून घेते त्याच पद्धतीने. तीनही शिमला मिरची आपण कट करून घेतल्या आहेत. आता आपण कॅबेज कट करून घेणार आहोत. कॅबेजही थोडासाच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कोबीचा एवढाच भाग घेतला आहे. आता तोही आपल्याला एकदम लहान लहान कट करून घ्यायचा आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे कोबी. कोबी आपण आता कट करून घेत आहोत. अशा पद्धतीने आपल्याला हेही कट करून घ्यायचं आहे. आता आपण कांदा कट करून घेणार आहोत. कांदाही आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदाही सेम पद्धतीने कट करून घेणार आहोत आपण. एकदम बारीक बारीक कट करणार आहोत. भाज्या घेतल्या आहेत त्या आपल्याला बारीक बारीक कट करायच्या आहेत. हे बेबी कॉर्न कट करणार आहे, ते अशा पद्धतीने मी कट करणार आहे, स्लाइस स्लाइस करणार आहे. आपण हे सगळं व्यवस्थित कट करून घेतलं आहे. मी हे बारीक यासाठी कापून घेतलं आहे की मुलांच्या खाण्यामध्ये जर जाडसर असं काय आलं तर मुलं खायला बघत नाही, टिफिन तसाच परत घेऊन येतात. त्यामुळे आपल्याला हे सगळं बारीक कापून घ्यायचं आहे. हे सगळं मी तुम्हाला एकदा जवळून दाखवते.
अशा पद्धतीनेच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. मुलं नक्की टिफिन फिनिश करून येतील. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे. आपण पॅनमध्ये तेल ॲड करणार आहोत. त्यासोबतच आपण 1 चमचा बटर ॲड करणार आहोत. त्यानंतर आपल्याला यामध्ये ही लसूण ॲड करायची आहे. मी गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवली आहे, नाहीतर बटर एकदम करपून जातो. लसूण ॲड केल्यानंतर मी गॅसची फ्लेम मीडियम केली आहे. आता लसूण ॲड केल्यानंतर आपल्याला यामध्ये ही अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची आहे. 1 चमचा घेतली आहे आपण अद्रक लसूण पेस्ट. आपण पूर्ण तेलामध्ये आणि बटरमध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला हे कॉर्न ॲड करायचे आहेत. कॉर्नही आपल्याला कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला आपण हे सगळं कापून घेतलेले शिमला मिरची, कोबी आणि बेबी काॅर्न ॲड करायचे आहेत. आपण एक एक करून सगळं ॲड करणार आहोत. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं कलरफुल दिसतंय. आणि आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ आपण ॲड केलं आहे. मीठ जास्त ॲड करायचं नाही आहे, कारण आपण कॉर्न उकडताना आणि आपण जो राईस उकडला आहे त्यामध्येही मीठ ॲड केलं आहे, म्हणून चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. आता आपल्याला चिमूटभर काळी मिरी ॲड करायची आहे. चिमूटभरच करायचं आहे, कारण मुलांना द्यायचं आहे तर जास्त करायची नाही काळी मिरी ॲड. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. थोड्या भाज्या शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर भाज्यांचा कलर सगळा चेंज होईल. भाज्या थोड्या शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा ऑरेगॅनो, पाव चमचा चिली फ्लेक्स ॲड करायचे आहेत आणि पुन्हा हे मिक्स करायचं आहे. आता आपल्याला राईस ॲड करायचा आहे. आपण राईस ॲड करून घेणार आहोत.
राईस ॲड केला आहे, वरून थोडीशी कोथिंबीर आणि हे आपल्याला आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पूर्ण राईस व्यवस्थित या भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. आपण पूर्ण भाज्यांमध्ये हा राईस मिक्स करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता छान असा हा कलरफुल दिसतो आहे. आता फक्त 2 मिनिटंच याला आपल्याला गॅसवर ठेवायचे आहे, त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. राईस मी तुम्हाला जवळून दाखवते, छान असं तयार झाला आहे. आता राईस आपण टिफिन बॉक्समध्ये अरेंज करणार आहोत. मी जवळून एकदा तुम्हाला दाखवते. आता असं आपल्याला डब्यामध्ये अरेंज करायचं आपल्याला असं. अशा पद्धतीने आपण इटालियन राईस टिफिन बॉक्समध्ये अरेंज केला आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. इटालियन राईस टिफिन बॉक्ससाठी तयार आहे. हा राईस मुलांना फार आवडतो, याची टेस्ट फार छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर सकाळी घाई असेल तर तुम्ही या भाज्या वगैरे रात्री कट करून ठेवल्यात तरी चालेल, म्हणजे सकाळी उठून झटपट हे बनवता येईल. इटालियन राईस टिफिनसाठी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.